नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऊस गाळप हंगामाचा शुभारंभ आज कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे व संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे म्हणाले, के एल ई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे व राष्ट्रीय साखर कारखाना महामंडळ नवी दिल्लीचे संचालक अमित कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याची प्रगती सुरू आहे. या हंगामात सुमारे पंधरा लाख मेट्रिक टन ऊसाचे गाळप करून तेरा पॉईंट पन्नास कोटी युनिट विजेचे व पाच कोटी लिटर इथेनॉल उत्पादने करण्याचे ठर उद्दिष्ट ठेवले आहे. कोरे यांनी पुढे सांगितले की सभासद व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी यावर्षी आपला सर्व ऊस कारखान्यास देऊन सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी उपाध्यक्ष तात्यासाहेब काटे, संचालक अजित देसाई, भरतेश बनवणे, संदीप पाटील, मल्लाप्पा म्हैसाळे, चेतन पाटील, भरमगौडा पाटील, महावीर कात्रळे, अण्णासाहेब इंगळे, व्यवस्थापकीय संचालक बी आर खंडगावे, विभाग प्रमुख, ऊस उत्पादक शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी इंगळेहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.